आज बनवूया गाजराचा हलवा. गाजर धुतलेली गाजर, गावठी गायचं शुद्ध दूध मलईवालं, देशी गायचं गावठी तूप, काळा गूळ, खवा, काजू, बदाम, पिस्ता, वेलची, मनुके. बघा बाळा होय, आपलं गाजराचं केवढं मोठं शेत आहे, चांगलंच लांब लचक आहे. शोधते मी आता चांगली चांगली गाजर वावरातून. बघा बाळा हो, बेंडाव गाजर धुते, मस्तपैकी दिवायची गाजर. आता वावरातून उपटून आणल्यात गाजर ना, त्याच्यामध्ये लय माती असती. वरच्यावर गाजर धुतल्यात, आता हे तोडायचं, परत थोडं पाणी घ्यायचं. बघा बाळांना, इथं शेवंतीचा बाग आहे, ते दोन चार फुलं घेते. असा डिसेंबर आहे ना बाबासाहेबांसाठी हार बनवायला. ही बघा ताजी फुलं. बघा बाळांनो, बेंडावून एकदा धुवून आणलेली आहेत, आता घरच्या पाण्याने परत एकदा धुवायची. बघा असं करायचं, माती निघून जाते आणि धागे निघून जातात. परत एकदा पाणी घ्यायचं. मस्तपैकी आता गाजरं धुवून घेतल्यात. आता हे बुडूक कापून घेते.
काय बुडूक?
कापून झाल्यात, आता किसायचं. ही किसणी आता किसून घेते. बघा बाळा हो, आता मी किसलंय पण मधलं मांजर घेतलं नाही. किसून झाले, आता किसणी साफ करून घेते. बघा बाळांनो, गाजरचा किस तयार झालाय, आता काढून घेते. वेलची पहिली वेलची वाटून घ्यायची. असा घसरा दिला का पावडर होती. ही झाली विलायची पावडर. याला आपण साईडला काढून ठेवू. बदाम, काजू, पिस्ता आता पहिले जरा ठेसून घेते, नंतर आबाडदोबाड करायचं. आबाडदोबाड म्हणजे जास्ती बारीक नाही, मीडियम करायचं. हे बघा झालं आबाडदोबाड. हे आता आबाडदोबाड झालंय.
आई, याचं काय करायचं?
आता हे जनावरांना द्यायचं खायला.
ते खातात?
जनावर आवडीने खातात. चूल पेटली, आता कढई ठेवते. तूप, ड्रायफ्रूट, आता याला चांगलं परतून घ्यायचंय. आता याला काढून घेते. आता हे काढून घेतलंय. आता हे किसलेलं गाजर टाकूया. त्याला तुपात चांगलं परतून घ्यायचं. आता परतून झालंय, आता दूध टाकूया. दूध आहे हे.
समस्तपैकी हलवून घ्यायचं आणि शिजायला लावायचं. आता गाजराचा हलवा शिजतोय. आता आपण गुळ किसून घेऊया. आता हा काळा गुळ आहे, तर किसते. गुळ आपला आता बारीक किसून झालेला आहे. हे बघा, झाला बरं का बारीक गुळ किसून. गुळ आता हा गुळ हळूहळू इतळून जाईन आणि मग गोडपणा येईन. साखर वापरली नाही मी, गुळामध्ये केलाय हलवा. गाजराचा हलवा शिजत आलाय, तर टाकूया खावा. चांगला मिक्स करून घेते. हे भाजलेलं ड्रायफ्रूट टाकते, मनुके. आता टाकते विलायची पावडर. जाळ बारीक करते आणि झाकण ठेवते. झाला आपला हलवा तयार. काजू, बदाम, पिस्ता तर वाढते. हे ठेवते काजू शोसाठी. हे घे पूर्वेश.
अरे वा आजी, लय भारी.
हे घे बाळा, खा तू.
अरे वा, बघा गाईज, मस्तपैकी आपला गाजरचा हलवा तयार केला, चुलीवर तयार केला, एकदम देशी पद्धतीने तयार केलेला आहे. आता आपण टेस्ट करूया. First bite. एक नंबर. अजूनही बाईट घेतो यार. आजीने ना मस्तपैकी ना साखर वापरले नाही आहे, फक्त गुळमध्ये केलं आहे. देशी घी आहे आणि आपलं गाईचं दूध होतं, मस्त एकदम प्युअर. काळच काढलेलं आणि टाकलं, त्याचा बनवला हलवा. अजून एक बाईट घेतो. वा, एक नंबर बॉस, एक नंबर. अजून एक बाईट घेतो, मन खूप करतं खायचं. लय भारी झाला आहे हलवा. अरे लय भारी झाला आहे.
गावठी गायचं दूध, शुद्ध दूध.